दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे Nashik लोकसभा महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ Nashik दौऱ्यावर आहेत. Nashik लोकसभा महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे जोरदार प्रचार करताय. याच पार्श्वभूमीवर दिनांक सोळा मे रोजी Nashik येथील जुना गंगापूर नाका येथून बाईक रॅली काढण्यात आली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. जुना गंगापूर नाका, Gangapur road, Jehan circle, Bhosla military college, college road, Canara corner, Pandit colony, Ashok Stambh, Ravivar Karanja main road, Gadge Maharaj पुतळा, Shalimar, Khadkali signal, Sarda circle, Wadala Naka, Nagji road, Wadala Pathardi road, Bharatnagar, Shivaji road, Vinaynagar, Sainath Nagar, Shreejaynagar, Bapu Bangla, Savarkar Chowk, Chavark Chowk, Indiranagar jogging track, hotel Sayaji असा या बाईक रॅलीचा मार्ग होता. यावेळी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी देखील करण्यात आली. यावेळी पालकमंत्री दादा भुसे यांनी देखील बाईक रॅलीत सहभाग घेतला. यावेळी महायुतीचे सर्व नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते व हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.